आजचा अभंग आहे, नाही दुकळतो अन्ना परिया मान जनार्दना, देव केला सकळ साक्षी, काळी आणि शुद्ध पक्षी, भोगी भोगविता बाळासवे तोची पिता, कर्म अकर्म जळाले प्रौढे तुका ते उरले. याचा अर्थ आहे, मी फक्त अन्न खाण्याकरता जगण्याला स्थान दिले आहे असे नाही. मी अन्न खातो कारण या जनार्दनाचा प्रसाद म्हणून. सर्व चांगले कर्म करताना व इतर वेळेस भगवंतांना मी साक्षी केले आहे. भोगी आणि भोगविता तोच आहे. जसे बाळकाबरोबर त्याचा पिता असल्यावर तोच त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतो, त्याप्रमाणे हा देव माझी सर्व व्यवस्था करतो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, चांगले व वाईट कर्मे ज्या ठिकाणी जळून जातात अशा उच्च ठिकाणी मी विराजित झालो आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, यज्ञशिष्टाशिनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषै भुंजते ते त्वघम पापा ये पचन्ते आत्मकारणात. अर्थात भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखरच केवळ पापच भक्षण करतात. हरिभक्तांना माहिती असते की सर्व काही भगवंताचे आहे आणि त्यांना अर्पण करून भगवंताचा प्रसाद म्हणून ते सर्व विशेषतः अन्न स्वीकार करतात. हरिभक्त आपल्या शारीरिक गरजा भागवण्यासाठी पूर्णपणे भगवंतावरती अवलंबून असतो. अनन्यश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. अर्थात जे लोक माझे अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. एवढे सर्व भगवंतांनी केल्यावर हरिभक्त एक क्षणभरही भगवान श्रीकृष्णापासून वेगळा राहत नाही. जय हरी विठ्ठल.